आंतरराज्य महामार्ग क्रमांक एकशे चाळीस दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दररोज हजारो प्रवासी या मार्गाने प्रवास करत असतात आणि याच मार्गावरती अगदी नागमोडी वळणाचा लागतो तो केळघर घाट. काही ठिकाणी हा घाट रस्ता अत्यंत अरुंद आहे. अवजड वाहने देखील या मार्गाने सातत्याने ये जा करत असतात. जेव्हा दोन अवजड वाहने या घाटात एकमेकांसमोर येतात तेव्हा मात्र प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्याचे कारणही तसेच आहे. या घाटातून एका बाजूने सुमारे आठशे ते हजार फूट खोल दरी आहे. या घाटात रस्ता रुंदीकरणाचे काम काही ठिकाणी झाले असले तरी काही ठिकाणी मात्र परिस्थिती जैसे ते आहे. तर काही ठिकाणी सुरक्षा कठडे हे बांधलेत पण त्याची उंची मात्र नगण्य आहे. काही ठिकाणी सुरक्षा कठडेच नसल्याने या ठिकाणी मात्र प्रवाशांना दररोज मृत्यूच्या तोंडातून प्रवास करावा लागतो. दोन वर्ष उलटून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाला मात्र जाग येत नाही. कित्येक लोकांना या मार्गाने अपघातात आपला जीव गमावा लागलाय, तर कित्येक वाहने या ठिकाणाहून खोल दरीत कोसळल्याचे देखील सातत्याने पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी ही सुरक्षा कठडे ढासळण्याच्या मार्गावर आहे. मात्र गेंड्याच्या कातड्याचं हे सार्वजनिक बांधकाम विभाग व त्याचे अधिकारी यांना मात्र जाग येत नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. अजून कित्येक मृत्यू हे सार्वजनिक बांधकाम विभाग बघणार आणि अशा कित्येक निष्पाप लोकांना आपला जीव गमावा लागणार हा आजही प्रश्नच आहे.